आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा आज देशाच्या विविध भागात साजरी होत आहे. भगवान बुद्धांचा जन्मदिवस आणि त्यांच्या ज्ञानप्राप्तीचा हा दिवस त्यांच्या शिकवणीचं स्मरण करून साजरा करण्यात येत आहे. तथागत गौतम बुद्धांशी संबंधित स्थळांवर भाविकांची गर्दी झाली असून विविध ठिकाणी बुद्धमूर्तींच्या मिरवणुका काढण्यात आल्या आहेत. तसंच विशेष प्रार्थना आणि प्रवचन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुद्धपौर्णिमेच्या निमित्तानं हिंगोली शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा इथून रॅली काढण्यात आली. अनेक भंतेंसह शुभ्र वस्त्र परिधान केलेले उपासक उपासिका मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी झाले होते. लोकसभेच्या सहाव्या टप्प्यातल्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. या टप्प्यात उत्तर प्रदेशच्या 14, हरियाणाच्या 10, हिमाचल प्रदेशच्या 4, बिहारच्या 8, उत्तराखंडच्या 8, ओदिशातल्या 6 अशा एकूण 57 मतदारसंघात येत्या शनिवारी मतदान होणार आहे. याखेरीज जम्मू काश्मीरमध्येही अनंतनाग राजौरी मतदारसंघात शिल्लक राहिलेलं मतदान शनिवारी होणार आहे. या 58 जागांसाठी 89 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. सातव्या आणि अखेरच्या टप्प्यात देशातल्या 57 मतदारसंघांमध्ये येत्या 1 जूनला मतदान होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघाचाही त्यात समावेश आहे. या टप्प्यातल्या प्रचारालाही जोर आला असून विविध नेत्यांच्या जाहीर सभा होत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि करवीरचे आमदार PN Patil यांचं आज पहाटे निधन झालं. ते 71 वर्षांचे होते. PN Patil यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेसमधून केली. 1978 ते 1985 या काळात जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर जिल्हा अध्यक्ष, प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष अशा जबाबदाऱ्याही त्यांनी सांभाळल्या. त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी काँग्रेस समिती कार्यालयात ठेवलं होतं. PN Patil यांच्यावर त्यांच्या गावी सडोली खालसा इथं सरकारी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. PN Patil यांच्या जाण्याने एक सहृदयी नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेले असल्याची भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. तर PN Patil यांच्या निधनाने कोल्हापूरच्या सामाजिक राजकीय क्षेत्राची मोठी हानी झाली आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तीव्र दुःख व्यक्त करून श्रद्धांजली वाहिली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनीही पाटील यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
डोंबिवली MIDC भागात आज दुपारी एका रासायनिक कंपनीत स्फोट झाला. या दुर्घटनेत 5 कामगार जखमी झाले. दोघांवर महापालिकेच्या रुग्णालयात तर तिघा जणांवर एम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा स्फोट बॉयलरचा असावा असा प्राथमिक अंदाज आहे. कल्याण महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या 6 तर ठाणे अग्निशमन दलाच्या 3 गाड्या स्फोटानंतर लागलेली आग आटोक्यात आणत आहेत. ठाणे जिल्ह्याचं आपत्ती निवारण पथकही घटनास्थळी रवाना झालं आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यात सुगावजवळ प्रवरा नदीत नाव उलटून झालेल्या दुर्घटनेत NDRFच्या पथकातील 3 जवानांचा बुडून मृत्यू झाला आहे. नावेतला आणखी एक जवान आणि एक स्थानिक अद्याप बेपत्ता आहेत. प्रवरा नदीच्या सुगावजवळ काल संध्याकाळी दोघे जण बुडाले होते. त्यातला एकाचा मृतदेह काल काढण्यात आला. आज सकाळी दुसऱ्या व्यक्तीच्या मृतदेहाचा शोध घेताना ही दुर्घटना घडल्याची माहिती राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. मुंबईत घाटकोपर इथं जाहिरात फलक दुर्घटनेत जखमी झालेल्या आणखी एका रुग्णाचा KEM रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. त्यामुळे या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या आता 17 झाली आहे. या दुर्घटनेत जखमी झालेले 10 रुग्ण अद्याप पालिकेच्या रुग्णालयात उपचार घेत आहेत. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये 10.67% पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या वाढत्या तापमानामुळे बाष्पीभवनात वाढ होऊन पाणी पातळीत वेगानं घट होत आहे. अशा परिस्थितीत मान्सून वेळेवर आला नाही तर पाणी कपात करावी लागेल. तेव्हा नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन बृहन्मुंबई महापालिका जलविभागानं केलं आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात काल संध्याकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. येत्या 2 दिवसात राज्यातल्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. दरम्यान विदर्भात उष्णतेची लाट कायम असून काल राज्यात सर्वाधिक तापमान 44 अंश इथं अकोला इथं नोंदवलं गेलं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.